मुलांनो सांगा चला, गृहपाठ कोणी कोणी केला?
सर सगळ्यांनी गृहपाठ केला पण मीच नाही केला सर.
का रे, काय झालं, का नाही अभ्यास करत तू?
सर तुम्हाला आज एक प्रश्न विचारायचा आहे, विचारू का सर?
हा विचार.
सर मला सांगा, पृथ्वी गोल का आहे, चपटी का नाही?
मला नाही माहित, ते भूगोलच्या मास्तरला विचार. दुसरा एखादा प्रश्न असेल तुझ्याकडे तो विचार. चल.
सर मग मला सांगा, आपण लघवी करायला गेलो काय, लघवी केली काय ती खालीच का पडते सर, वरती का नाही जात?
काय रे, तुला काय लघवीचा पाऊस पडायचा आहे का वरून? खाली नाही पडत, वरती पडते, असा तसा इकडं तिकडं. विज्ञानच्या मास्तरला विचारते, मला नको विचारू. मला फक्त माझ्या विषयाचा विचार.
सर मग मला तुम्ही एवढा सांगा, तुम्ही सगळे विषय शिकू शकत नाही, मग आम्ही कसं काय सगळ्या विषयाचा अभ्यास करू?
अतिशहाणा झाला का रे तू शेमण्या, जरा अभ्यास करत जा. तर मुलांनो अजून कोणाला काय विचारायचं आहे काय?
सर मी आणि चिंगी दोघं बरोबरच बसेल आहेत आम्ही, पण मग मला मच्छर चावतात सर आणि चिंगीला चावत नाही, काय काय फरक काय आहे सर?
अरे मूर्खा, हो प्रश्न झाला का? अभ्यासाबद्दल विचार, ते काय विचारतो?
पण सर हा पण प्रश्नच झाला ना सर. आता आम्हाला तर माहीत झाला पाहिजे ना काय मुलींकडे सर कोणती टेक्नॉलॉजी आहे ज्याच्याने त्यांना मच्छर चावत नाही सर.
अरे पोरींकडे एकच टेक्नॉलॉजी आहे, ती म्हणजे मेकअपची. मेकअप केल्यावर त्यांना मच्छर चावत नाही, ते असं असतं रे. म्हणजे मेकअप केला ना, मच्छर त्यांच्यावर बसला ना, मच्छरची जी सोंड राहते ती त्यांच्या त्वचेपर्यंत पोहोचत नाही, म्हणून त्यांना मच्छर चावत नाही.
ओके सर, उद्यापासून आम्ही पण मेकअप करून येऊ सर, म्हणजे आम्हाला पण मच्छर चावणार नाही.